लिंगनूर ग्रामपंचायतच्या वतीने साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मृतिदिनानिमित्त अभिवादन. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मृतिदिनानिमित्त त्यांच्या प्रतिमेस लिंगनूर ग्रामपंचायतीच्या वतीने तंटामुक्ती अध्यक्ष नंदकुमार नलवडे यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. अण्णाभाऊ साठे यांच्यावर कार्ल मार्क्स आणि आंबेडकरांच्या विचारांचा प्रभाव होता. हे समाजसुधारक आणि साहित्य लेखक देखील होते. त्यांनी अनेक कथा, कादंबरी आणि कवितांचे लिखाण केले. अण्णाभाऊ साठे हे महाराष्ट्रातील एक अत्यंत लोकप्रिय व्यक्तिमत्व आहे. अण्णाभाऊ साठेंच्या साहित्याने अनेकांना प्रेरणा दिली. त्यांचे प्रेरणादायी विचारसुद्धा सर्वांसाठी मार्गदर्शक ठरत आहेत. त्यांनी पोवाडे, गीत आणि लावण्यांच्या माध्यमातून आपले विचार गरीब जनतेपर्यंत पोहोचवले. त्यांना लोकशाहीर पदवी दिली. त्यांनी मराठी भाषेत 35 कादंबऱ्या लिहिल्या. त्यांचे निधन 18 जुलै 1969 रोजी झाले. यावेळी डेप्युटी सरपंच चंद्रकांत नाईक, शिवदास शिंदे, शांतीनाथ पाटील, शिवाजी नागणे, काशीनाथ मगदूम, महेश तपकिरे, कर्मचारी, ग्रामस्थ उपस्थित होते. Suraj Mhetre, SM news, Miraj.